पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा अवकारीका हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्वच्छता केवळ घर किंवा परिसराची नाही, तर मनामनातील स्वच्छता दूर करण्याचा संदेश देत स्वच्छतेचा वसा प्रत्येकाच्या मनामनांमध्ये ठसवणारा हा चित्रपट आहे. या सिनेमामध्ये स्वच्छतेच्या महत्त्वासोबतच स्वच्छतेच्या प्रक्रियेतील महत्त्वाचा दुवा असणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची गाथा अत्यंत ज्वलंत पद्धतीने मांडली आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये स्वच्छतेविषयी एक परिवर्तनवादी दृष्टिकोन तयार करणारा हा सिनेमा असल्याचा विश्वास चित्रपटाच्या टीमनं व्यक्त केला आहे. अवकारीका चित्रपटाविषयी माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. त्यावेळी या सिनेमाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक CA Arvind Bhosale यांच्यासह इतर निर्माते देखील उपस्थित होते. यावेळी दिग्दर्शक अरविंद भोसले यांनी सांगितलंय की गेल्या 5 वर्षांपासून सिनेमाची थीम डोक्यामध्ये घोळत होती. स्वच्छता हा विषय पर्यावरण आणि मानवी आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. आजही देशामध्ये एकीकडे स्वच्छतेसंदर्भात आपल्याला मोठं काम करावं लागणार आहे, तर दुसरीकडे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कार्याकडेही आपल्याला एका व्यापक दृष्टिकोनातून पाहावं लागणार आहे. दरम्यान कचरा वेचणारे आले की आपण म्हणतो कचरेवाला किंवा कचरेवाली आली असं आपण म्हणतो, परंतु तसे न म्हणता स्वच्छता करणारे आले असं म्हणण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. थोडक्यात काय तर आपल्या मनात असलेला कचरा किंवा जळमटे काढून फेकण्यास बाध्य करणारा हा सिनेमा आहे असं त्यांनी सांगितलंय. या सिनेमाला अनेक दिग्गजांनी आपल्या शुभेच्छा दिल्या आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकर यांनी चित्रपटाच्या संपूर्ण टीमला आशीर्वाद दिले असून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सिनेमाच्या प्रमोशनसाठी मोलाचं सहकार्य केलंय. अवकारीका हा चित्रपट येत्या 1 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार असून चित्रपटामध्ये विराट मडके, राहुल फलटणकर, रोहित पवार, डॉक्टर नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, पंकज धुमाळ, विनोद खुरुंगळे, पिया कोसुमकर, स्नेहा बालपांडे, वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे यांच्या वेगवेगळ्या भूमिका पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटातील स्वच्छतेचं महत्त्व सांगणारं गाणं आज प्रेक्षकांच्या भेटीला आलं असून त्याला कैलास खेर यांनी स्वरसाज चढवलेला आहे.
अवकारीका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन ह्याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो 1 ऑगस्ट 2025 रोजी.
जसं PCMCने तुम्हाला सपोर्ट केला, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण करणार आहे का?
हां, आमचं बोलणं झालं आहे. कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाट सर Maharashtra चे, त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलास खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इव्हन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.
स्वच्छ भारत मिशनसाठी.
त्याच्यात कलाकार कोण कोण आहे, काय असतं पात्र?
यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद खुरुंगळ आहेत, रोहित पवार आहेत, त्यानंतर उन्नती माने, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, पंकज धुमाळ आहेत, असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी.
पिक्चर पूर्ण झालाय का? शूट कुठे झालं?
पिक्चर पूर्ण झालेला आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे.
बाप लेकी स्टोरी दिसते, काय असतं थोडंसं?
हा, तो एक एलिमेंट आहे त्यामध्ये, बाप लेकीचा एक एलिमेंट आहे. स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता 140 कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो. आणि तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकामध्ये आणलेला आहे.
आणि you certificate आहे सगळ्यात महत्त्वाचं. मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना, ॲक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील.
पॅम्पलेट खूप फोटो काढले, ते कुठे कुठे काढलेत, कसे काढलेत ते त्या पॅम्पलेटमध्ये?
कोणते कोणते कोणते?
ह्या पॅम्पलेटमध्ये फोटो आहे, प्रमोशन आहे.
सफाई कामगारांसोबत फोटो आहेत ते.
सफाई कामगारांचे फोटो ते, सफाई कामगारांचे फोटो.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी ज्ञानेश्वर पाटेकर, पुणे.